सर नमस्ते, आपलं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
नमस्ते सर. माझं नाव ईश्वर तुळशीराम वाघ, राहणार मारपूर, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
ओके, म्हणजे तालुका शिंदखेडा आणि धुळे.
जिल्हा धुळे.
ओके, तर सर आपण आपल्या शेतीमध्ये सध्या आलेलो आहे आणि इथे काय काय लागवड केलेली आहे आपण?
मी आपल्या एक एकरामध्ये जवळजवळ तेरा प्रकारच्या भाजीपालाची लागवड केलेली आहे सर.
हम्म ओके, आता सध्या आपल्याला इकडे दिसतंय की इकडं माझ्या मते दोडकी आहेत आणि इकडे तुम्ही गिलके लावलेले.
दोडकी, गिलके आहेत,
सुरुवातीच्या बेडमध्ये तुम्ही वालपापडी गेली, बरोबर आहे?
वाल पापडी लावली,
आणि शेवटी तिकडे काशीफळ, कारलं, हां
कारलं, टोमॅटो, वांगी,
बरोबर,
दुधई आणि मिरची लागवड केली.
ओके, मिरची लागवड केलेली आहे, बरोबर आहे. तर म्हणजे एका एकरामध्ये साधारण तेरा प्रकारचा भाजीपाला तुम्ही करता.
हो सर.
ओके, या क्षेत्रावरती साधारण तुम्ही काय काय खतांचा वापर करता आणि काय काय तुम्ही याला केलेलं आहे?
सर, सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करतोय मी चार वर्षापासून.
ओके, म्हणजे चार वर्षापासून ते तुम्ही इथं वापर करताय, बरोबर आहे.
हो, तोच वापर करतोय सर. हो
मग ह्या सगळ्या पिकांना तुम्ही बेसल डोस काय काय दिलेला आहे?
कृषी अमृत आणि एस एस एमचा बेसल डोस दिलेला आहे.
ओके, म्हणजे कृषी अमृत, एस एस एम आणि आर एम पी एचा तुम्ही याला
हां
आर एम पी एचा बेसल डोस.
बेसल डोस दिलेला आहे.
हो
मला सगळ्यात पहिले हे सांगा की एका एकरामध्ये तेरा प्रकारचे भाजीपाला लावण्याची कन्सेप्ट तुमच्या डोक्यामध्ये का आली?
सर, मी यूट्यूबवरती पाहिलं होता आपला व्हिडिओ आणि त्याच्यामधून ज्ञान घेऊन चार वर्षापूर्वी पंकज गोसावी सरांनी ना एजन्सी घेतली नाही होती, त्यावेळेस मी पावड्याहून माल आणायचो, म्हणजे आपले जे खतं आणायचो मी.
बरोबर, हां, ओके ओके, बरोबर. मग तुम्ही आता आधीपासून एवढेच पिकं करायचे का या क्षेत्रामध्ये तुम्ही एकच कुठल्या पद्धतीचं पीक करायचे?
नाही, याच्यामध्ये मी कांदे लागवड आणि कापूस कापूस लागवड करत होतो, पण कांद्यांमुळे कर्जबाजारी झालो आणि कापूस तर इथं जेमतेम सहा क्विंटल होत होता, ते पण पाणी मारून मारून सहा क्विंटल आणत होतो.
बरोबर, हां बरोबर, <laughs> अच्छा, ओके, हां
<laughs> तर याच्यामध्ये मी अडीच लाखाच्या वरती, म्हणजे आठ महिन्यामध्ये अडीच लाखाच्या वरती पिकवतो, स्वतः विकतो. पण
बरोबर.
मी कर्जबाजारी कांद्यांमुळे आणि कपाशीमुळे झालो होतो.
बर.
तेवढी फवारणी, तेवढं खतं वगैरे लागत नाही, लेबर पण तेवढं लागत नाही, आम्ही घर घरीच करतो सर सर्व.
हम्म हम्म हम्म. बर.
त्याच्यामुळे आता नील झालो, आता बेनिफिटमध्ये गंमत चालू आहे आपली.
हां हां. म्हणजे जेव्हापासून वैदिक मध्ये आले तुम्ही तेव्हापासून कर्जमुक्त झाले डायरेक्टली.
हो हो हो
अरे वा. दुसरी अशी गोष्ट, अं, जेव्हापासून एस सी टी वैदिक मध्ये तुम्ही शेती करताय, बरोबर, तर अं, तुम्हाला काय वाटतं, ही शेती जर तुम्हाला भेटलीच नसती तर आज काय परिस्थिती असती?
हो नाही, मी कर्जबाजारी झालो सर आणि होतोच. मी आत्महत्या करण्याचा विचार केला होता सर.
काय?
आत्महत्या करण्याचा म्हणजे कर्जबाजारी होऊन गेलो होतो. दुसरं साधन कमवण्याचं काही नव्हतं.
बर.
मग माझा एक मुलगा आहे सर, तो I T engineer आहे, पुण्याला येतो.
हां. अच्छा अच्छा.
चांगलं पॅकेज पण आहे.
हम्म.
म्हणजे मग इथं येऊन मी औषध ठेवलं होतं सर, म्हणजे घेण्यासाठी की बुवा काय करायचं बुवा, आपल्याला क- पिकत पण नाही काही. मग नंतर एक मुलाचा चेहरा डोळ्यासमोर आला आणि एक वेगळं फील झालं मला.
हम्म. हम्म.
मी ते फेकून दिलं आणि तेव्हापासून काहीतरी वेगळं करायचं. मग राम सरांचे व्हिडिओ पाहून पाहून या लेवलला आहे सर.
म्हणजे तुम्ही त्या क्षणापर्यंत पोहोचले पण होते.
हो सर. खूप म्हणजे मला अजून रडू येतं सर ते जर विचार केलं तर, कारण एकच मुलगा आहे मला.
हम्म हम्म हम्म. बर.
जर आपण जर तसं केलं तर मग त्या मुलाचं काय होईल?
हम्म हम्म हम्म.
तो कॅन्सल केला तो, त्याच्यामुळे मग आता मुलगा पण व्यवस्थित आहे, इंजिनियर आहे, पुण्याला आहे.
हम्म हम्म हम्म.
एकच मुलगा आहे. आता माझं माझं व्यवस्थितच आहे.
म्हणजे राम सरांच्या व्हिडिओमुळे तुम्ही आतापर्यंत तर पूर्णपणे सशक्त उभे आहेत.
हो हो सर, कर्ज नाही, काही नाही, काही नाही माझ्याकडे.
अरे वा.
ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा एस सी टी वैदिकचा वापर केला त्यावेळेस तुम्हाला काय काय अनुभव आले आणि मग आता तुम्ही चार वर्षापासून वापरताय तर दरवर्षी तुमचा अनुभव कसा येतोय बुवा?
हो सर. दरवर्षी आहे ना सर, नवीन नवीन आता टेक्नॉलॉजी निघते.
बरोबर
मागच्या वेळेस सॉईल चार्जचा वापर केला, यावेळेस ते नवीन खत दाणेदार निघालं एस एस टी एम.
बरोबर. वैदिक वैदिक आणि एस एस एम आलं, बरोबर.
हां हो, त्याच्यामुळे यावेळी जास्त माझे टोकरं मुडायला लागले.
हा, अच्छा, हा,
हां, हे हे जे तो बांबू आहेत ना सर, इथून अं, याच्यामुळे काय झालं, वेट वाढलं ना पानांचं, झाडांचं आणि सेटिंग, तर या टोकरे मुडायला लागले, या दोऱ्या तुटायला लागल्या माझ्या.
बरोबर. म्हणजे पानाचं झाडाचं सेटिंग, म्हणजे तुमचा जो ताण आहे, तुम्ही हा ताण खेचलाय, कैची ही सगळी मोडायला लागली.
हां.
का बरं?
हम्म.
कारण की तुमच्या पानाचा आकार वाढला. दुसरी गोष्ट, तुम्ही जर सेटिंग बघितली तर सेटिंग एकदम जबरदस्त आहे ना, आणि पुढे चालणारा शेंडा पण भारी पळतोय, बरोबर आहे.
हो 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 हो. हां.
म्हणजे की ज्यावेळेस तुम्ही एस सी टी वैदिक कुठलंही वेलवर्गीय पीक करता त्यावेळेस तुम्ही काय करायची, काठी तारगाडी मजबूत ठेवायची, बरोबर आहे.
हो हो
मागच्या चार वर्षामध्ये तुम्ही एस सी टी वैदिकचा वापर करताय बुवा, तर कोणत्या कोणत्या पिकांना तुम्ही केला आणि काय काय तुम्हाला रिझल्ट आला?
हो सर. मी फक्त चालू अं, म्हणजे मी भाजीपाल्यावरतीच ट्राय करतोय, कारण स्वतः विकतो त्याच्यामुळे.
बरोबर, हा,
आता या बाजूच्या क्षेत्रामध्ये हे हे टाकून दिले, सॉईल चार्जर टाकून दिले सर. हां, आणि रोटा मारून ते आता पेरलेले, आता पाणी चालू तुमच्या समोर.
बरोबर बरोबर, हा, इथे या या प्लॉटमध्ये मागे, बरोबर आहे.
हां हां हां
ओके, त्याच्यामध्ये तुम्ही आर एन पी एच कृषी अमृतचा बेसल डोस टाकून वाळू तयार करून दिलेलं, ठीक आहे, हा,
हां टाकलेलं आहे सर. हो हो. त्याच्यामुळे माती मऊ असते आणि गांडूळचे गाडू गांडूळची संख्या पण वाढून गेली त्याची.
बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही हे शेतकरी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कुठलंही पीक करता, भाजीपाला पीक किंवा गिलकं करता, दोडकं करता, तर लागवडीनंतर एक तर त्यांना समस्या काय येतात की प्लॉट पिवळा पडून जातो, त्याच्यावर बुरशांचा अटॅक येऊन जातो, म्हणजे रोगराईवरती काम करणं सध्या चालू आहे.
हो. हां हां. हो.
तर इथं तुम्हाला आज काही जाणवलं का?
सर माझं अजून एक पण फवारणी झालेली नाही.
म्हणजे किती दिवस झाले लागवड करून?
ल- लागवड करून आता दोन महिने झाले सर,
म्हणजे साठ दिवस झालेले आहेत. साठ दिवसामध्ये एक बी स्प्रे नाही पूर्ण प्लॉटला, म्हणजे तेराच्या तेरा भाजीपाल्यांना एक बी स्प्रे नाही.
अजून एक पण फवारणी नाही झाली. एक बी नाही. हो, एक पण नाही सर. हो हो, एक पण नाही. आता मी त्यांना विचारणार होतो की आता काय मारायचं बस.
हा, अच्छा. पाहणारे शेतकरी म्हणते काही बी फेकू राहिले.
हो, मग दोंडाचे तर बहुतेक सर्व्हिसवाले सर आहेत ना, ते येऊन गेले आपले प्लॉट पाहायला. कारण मी चॅलेंज करतो डायरेक्ट.
डायरेक्ट चॅलेंज करता.
हो, डायरेक्ट चॅलेंज करतो मी त्यांना की बा तुम्ही माझ्या शेतामध्ये मी एस आय टीचा कसा वापर करतो, याच्यामध्ये मी पेस्टिसाइड्स काही वापरत नाही.
काय चॅलेंज करता? बरोबर बरोबर,
अं, अं, पूर्ण म्हणजे अं, वैदिक पद्धतीने मी भाजीपाला पिकवतो.
वैदिक पद्धतीने करता. बरोबर.
ते दोन तीन लोकांना खोटं वाटलं होतं सर.
हा, अच्छा,
मी ते येणार आहेत हां सकाळी पाहायला.
बरोबर, असं आहे का?
हा,
म्हटलं मी अं, कृषी अधिकाऱ्यांना विचारा.
हम्म,
आणि ते पण मी इथं चर्चा सर घेतलं होतं आपल्या शेतामध्ये.
बरोबर बरोबर. साधारण आपण एक पंधरा वीसच मिनिटं झाली प्लॉटमध्ये उभे, तरी एवढा घाम येतोय, म्हणजे ह्युमिडिटी खूप जास्त आहे.
बरोबर. जास्त
आता धुळ्यामध्ये तापमान जास्त जास्त, तर एवढ्या हीटमध्ये सोबत माझ्या मते मागच्या एक महिना पंधरा पंचवीस दिवस झालेत का पाऊस नाहीये इकडे,
हम्म.
पाऊस नाही आहे.
म्हणजे ह्या सीझनमध्ये पाऊस नाहीये पावसाळ्याच्या सीझनमध्ये. दुसरी गोष्ट ह्युमिडिटी एवढी जास्त आहे आणि हीट होतंय किती, तर एवढ्या गरमीमध्ये एवढा हिरवागार प्लॉट कसा हो तुमचा? बाकी तर मी पाहिलं तर करपून गेले प्लॉट, मग तुमचा प्लॉट असा टिकलेला का बरं?
सर काय माहिती नाही, एस आय टीची कमाल आहे ती, बरं का.
अच्छा, हा, बरोबर, हा हा,
एस आय टीची कमाल आहे, दुसरं काही नाही. मला बाकीचं ज्ञान नाही अजून पूर्ण. मी सरांचं मार्गदर्शन घेतो आणि यूट्यूबवरती पाहून माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. अच्छा, म्हणजे युट्यूबवर तुम्ही राम सरांचे व्हिडिओ पण बघता.
हो, व्हिडिओ पण आणि ल- राम सरांचं लेक्चर पण अटेंड केले सर.
बरोबर. तर ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता राम सरांचे, काय तुम्हाला वाटतं व्हिडिओ बघितल्यानंतर?
सर हो सर. अं, सर <laughs> खूप म्हणजे त्यांचं केळीचं पाहिलं मी, डाळिंबाचं पाहिलं, म्हणजे अनेक पिकांचे अं, जे जे त्यांनी केलंय ना, मी रोज ते रात्री पाहतो सर.
हा, बरोबर, हा, रोज पाहता.
कोण गाणे पाहता, कोण काय पाहतं, पण मी ते राम सरांचे व्हिडिओ पाहतो रोज.
अच्छा, मग ते गाण्यापेक्षा प्रेरणा घेतली, ते गाण्यान ते पाहिलं मजा येते ना सरांचा व्हिडिओ पाहता पाहता कसं बोर होतं बा.
अं, त्याच्यामधून प्रेरणा घेतली मी. हो. नाही, बोर नाही होत.
नाही,
नाही, एक नवीन अं, चेतना निर्माण होते शरीरामध्ये किंवा एक मेंदूला एक स्फूर्ती भेटते सर, की काहीतरी करावं बा आपण आज.
हा, अच्छा अच्छा, ओके, हा, बरोबर
कारण हे मला ज्ञान नव्हतं पहिले, पण यूट्यूबनेच मला हे सर्व सरांचे व्हिडिओ पाहून पाहून.
बरोबर. आता मला सांगा, तुम्ही वालपापडी केलेली आहे, इथं हा दोडका आहे आणि इथून पुढं माझ्या मते गिलका आहे, तर किती उत्पन्न निघतंय रोज, किती तोडे पिकताय काय?
हो. हां सर, आता तुम्हाला दाखवतो, तिथं माल तोडून ठेवलेला आहे.
हा, बरोबर बरोबर,
आता माझी जायची तयारी दोंडाच्याला विकायला. तिथं दोंडा दोंडाच्याला शहर आहे, तिथं दोन स्टॉल असतात.
हा, बरोबर, हा, बरोबर.
एका ठिकाणी बाई बसते, एका ठिकाणी मी बसतो. आता चार कॅरेट घेऊन जातो सर आम्ही रोज चार कॅरेट रोज निघतात.
रोजचे चार कॅरेट. कशा कशाचे?
म्हणजे
एक हे याचं असं आहे, अं, एका दिवसाआड तोडावं लागतात गिलके, पण अं, या एस सी टीच्या याच्यामुळे रोज तोडावे लागतात.
हा गिलके <laughs> म्हणजे रासायनिक मध्ये दिवसात तोडा होतो आणि एससीटी मध्ये रोज तोडावाच लागतो बा, म्हणजे रात्रीतून गिलकं मोठं होतं का?
रोज. हा, एक दिवसाआड तोडा होता. हो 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 रात्री उठून मोठं होतं.
अच्छा, हो
मी थोडंसं कंटाळून गेलो सर, कसं चालू आहे उपाधी मध्ये आलाय.
<laughs>
ते बोलले मी एक दिवस चला हे लावून उपाधी होऊन गेले, कारण मला आरामच भेटत नाही.
अच्छा, ओके ओके.
हा, रोज जावं लागतं.
नाही माझा तुम्ही
आता आम्हाला टोकरं आणले सर हे सर मी, तर तिथं जायचं अर्ज नाही आमचं, पण इथे रोज भाजीपाला विकायला जावं लागतं, त्याच्यामुळे ते जात जाणं पण होत नाही आमचं.
हा ओके अच्छा
पण पैसा पण रोज येतोय ना.
हा, पण कसं असतं आता तिकडे बाजूमध्ये पण प्लॉट आहे सर, गिलक्यांचे ते काका तोडताय का तिकडे.
हा बरोबर, हो तिकडे दूर
हा, आणि त्याच्या बाजूमध्ये जवळ आपल्या क्षेत्राला लागून पण गिलके आहेत, पण ते रासायनिक आहेत, त्याच्यामुळे यांचा आणि त्यांचा प्रभाव जर पाहिला तर मी जर त्या मा माझ्या बाजूला विकायला बसले ना, पहिले आपले विकलं जातं आणि मग त्यांच्या गिऱ्हाईक येतं.
बरोबर. हा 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 अच्छा, मग रेटमध्ये काही डिफरन्स आहे का?
रेट मी दहा रुपये जास्त विकतो सर त्यांच्यापेक्षा.
दहा रुपये जास्त विकता त्यांच्यापेक्षा जास्त विकता.
हो हो,
म्हणजे जर एससीटी वैदिकचा तुम्ही वापर केला क्वालिटी जास्त भेटते.
क्वालिटी पण आहे ना सर मग. हा असं.
सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर एक रुपये इन्व्हेस्ट करत असाल एससीटी वैदिकच्या माध्यमातून तर तुम्हाला पाच ते दहा रुपये हमखास मिळतातच मिळतात, बरोबर आहे.
हो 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 सर,
आता मला सांगा, ह्या सगळ्या भाजीपाला तुम्ही घरी खाता का?
हो सर, घरी खातो, लोकांना पटवून सांगतो विषमुक्त खावं आणि आपल्या प्रकृती चांगली ठेवावं.
हा ओके Okay okay. गिलक्याचे प्लॉट बघितले असतील किंवा तुम्ही मादी करताय, तुम्ही कधी गिलका कच्चा प्लॉट मध्ये तोडून खाऊन बघितलंय का?
नाही बरं का सर, मी शेतकरी तरी पण अजून खाऊन नाही पाहिलं सर मी.
नाही नाही खाऊन नाही बघितलं.
नाही नाही नाही,
हे खाऊन बघा बरं एकदा, कच्चं खाऊन बघा डायरेक्ट, कसं लागतं?
बापरे, पहिल्यांदा खातो, वाईक सारखं लागतं सर,
हा, म्हणजे काकडी काकडी सारखं
कसं सारखं
काकडी सारखे लागतं
वाईट नाही, काकडी.
काकडी सारखं लागतंय.
हा,
मी पहिल्यांदा खातो सर. नाही ते कसं आहे
हा, याची चव कशी असायला पाहिजे, म्हणजे रासायनिक मध्ये आपण खातो कसं लागतं?
तुरट पाहिजे, तुरट कडवट पाहिजे.
थोडं कडवट, तुरट.
खाऊन बरं, खाऊन बघा बरं एकदा, खाऊन बघा, खाऊन बघा, अहो छान असतं ते, खाऊन बघा
अर्धा थोडस घ्या घ्या सर, तुम्ही घ्या सर, गोड लागतंय
हा, गेलं.
कसं लागतंय.
काकडी सारखं.
काकडी सारखं गोड लागतंय. म्हणजे काय की एससीटी वैदिकचं जर प्राकृतिक पोषण आपण आपल्या भाजीपाल्याला जर दिलं, तुम्ही तोडून लगेच खाऊ शकता ना.
फ्री.
आणि आजपर्यंत शेतकऱ्यांनी स्वतःसाठी कधीच पिकवलं नाही, बरोबर आहे.
नाही, दुसऱ्यांसाठी पिकवलंय बरोबर.
पण ते जरी तो दुसऱ्यांसाठी पिकवत असला तरी त्याला तो रासायनिक खाऊ घालतोय ना. म्हणजे ग्राहकाला त्याचा हेतू जरी चांगला असला पण त्याच्या माध्यमातून ग्राहकांना विष दिलं जाऊ राहिलं. त्यामुळे एससीटी वैदिकच्या माध्यमातून आपण त्यांना अमृत देऊ नये. तर आपण आपल्या आता कारल्याच्या प्लॉटमध्ये सर, ह्या किती गल्ल्या आहेत टोटल? हे किती सर आहेत?
त्या
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहे ना?
आठ आहेत. हा, हम्म.
ओके. तर या आठ गल्ल्यांमध्ये साधारण किती माल निघतो रोजचा?
रोजचे दोन कॅरेट काढतो सर आम्ही.
दोन कॅरेट काढताय म्हणजे साधारण चाळीस पंचेचाळीस किलो तुमचा माल रोजचा निघतोय, बरोबर आहे.
हो हो, रोज. हो
मावशी पण असतात तुमच्यासोबत.
हो सर.
मावशी, कसा काय प्लॉट?
चांगला आहे.
चांगला आहे? मागच्या वर्षी असा होता?
नाही.
मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही कारले करता, म्हणजे आपण रासायनिकचे विकत घेऊन येतो जे विकायला असतात ते, आणि याची भाजी आपण घरी करतो, तर त्यावेळेस चव कशी लागते आणि यांची चव कशी आहे?
हम्म. यांची चव छान छान.
छान आहे. हे जे आहे यांचे औषधी गुणधर्म या वनस्पतीमध्ये आहे. मग हे जर तुम्ही चांगल्या पद्धतीने वैदिक पद्धतीने जर पिकवलेले असतील तर याचा इफेक्ट तुमची ब्लड शुगर लेवल कमी करण्यासाठी, शरीरासाठी खूप चांगली पद्धतीचं ही वनस्पती आहे, बरोबर आहे. सिटी वैदिकचा भाजीपाला तुम्ही दोघं पण असतात विकायला दोंडाईच्या मार्केटला,
हा.
हो,
तर ग्राहक ज्यावेळेस घ्यायला येतात तर जो एकदा आपला भाजीपाला घेऊन जातो तो सारखा सारखा येतो का?
हा,
परत परत तो
म्हणजे नेहमीचे रिपीट कस्टमर आहेत तुमचे,
मग येतं.
हो हो सर.
त्यांचं काय म्हणणं येतं बुवा?
नाही, हा जो भाजीपाला आहे ना सर, एक चमक आहे,
हां बरोबर
चमक द्यायला.
ते गिऱ्हाईक आकर्षित होऊन जातात. माझ्या बा आजूबाजूला पण बसतात गिरकेवाले, पण त्यांच्याकडून नाही घेत, आपल्याकडून घेतात.
बरं बरं का हो? हां, काय वाटतं सर तुम्हाला हा प्लॉट बघून की एक एकर क्षेत्रामध्ये शेतकरी लखपती करोडपती होऊ शकतो?
बिलकुल सर, एवढ्या चौदा भाज्या इतक्या चांगल्या प्रकारे पिकवून शेतकरी शंभर टक्के यशस्वी होणार. आणि ते सांगतायत की मी आठ महिन्यात अडीच लाख रुपये कमवले म्हणे या शेतातून.
हां, आठ महिन्यामध्ये किती? अडीच लाख रुपये तुम्ही केलेले आणि प्लॉट आताशी सुरू झालाय,
हा, या एकच एकर मधून चौदा भाज्यांमधून.
अहो कांदे लावत होतो, कांद्यांमुळे मी चार लाख साठ हजार कर्जबाजारी झालो.
कांदे, बटाटे,
बरोबर. कांदे बटाटे
कांदे बटाटे पण लावतो सर.
पपई सगळं लावलं आम्ही.
सगळं लावून झालं, यश नाही मिळालं.
हम्म पण काय कुठं यश नाही. आता हे करतोय ना, माझं माझं व्यवस्थित आहे कुटुंब, मला कुठं जायची गरज नाही.
हा हा हा
कर्ज पण फिटलं, आता बेनिफिटमध्ये
वा,
बरं बरं रोजचे किती पैसे आणता बा?
रोज तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये.
रोजचा तीन हजार चालू आहे तुमचा, म्हणजे एस सी टी वैदिक <laughs> डेली आणताय.
हो सर. आ बाईची आणि माझी मिळून रोज तीन साडेतीन हजार रुपये डेली आणतो सर. हां,
म्हणजे तुम्ही या पद्धतीचं मॉडेल जर तयार केलं आणि त्याला एस सी टी वैदिक सारख्या तंत्रज्ञानाची जर जोड मिळाली तर तुम्ही रोजचे दोन ते पाच हजार रुपये तुमच्या डेली एका एकर क्षेत्रामध्ये कमवू शकता,
एक लाख रुपये महिना. हम्म जोड दिली.
हो हो हो
बरोबर आहे. सोबत तुम्ही बांधावरती पपई आणि फळबागा सुद्धा लावलेल्या, फळझाडं, म्हणजे त्याचाही फायदा तुम्हाला होतोय, बरोबर आहे.
हा, लावलेली एक आंबे लावलेले.
मग काय वाटतं तुम्हाला एस सी टी वैदिक तंत्रज्ञान जर तुम्हाला मिळालं नसतं तर काय झालं असतं?
काय सर, मी कर्जामध्ये डुबलेलो होतो आणि जवळजवळ माझ्या आठ गाई होत्या, त्या पण विकून टाकल्या मी कर्जापायी.
हां बरोबर, अच्छा,
विकून टाकल्या मी सरांकडनंच ते दुधाचं काय आहे ते
milk charge.
milk charger, हां अच्छा,
Milk charger आणत होतो, विचारून पहा त्यांना. पण काय आहे नंतर नंतर असं माणस माणसं पण नाही.
हां
मग हे जर मी विकायला गेलो गाय कोण धुणार आहे, मी चार बाहेर इथून निघून जातो.
बरोबर, हां हां
हां, व्याप वाढून गेला आणि सकाळी मी दोन गेल पहाटे, पण दुपारनंतर कोण धुईल चार नंतर, त्याच्यामुळे मी गाय विकली आणि याच्यावर लक्ष केंद्रित करतोय.
बरोबर. म्हणजे तुम्ही शंभर टक्के फोकस आता शेतीवरती करताय या एक एकर क्षेत्रावरती.
शेतीवरती शेतीवर. हो सर.
मला एक सांगा मावशी, जर जसं आपण बघतो आता केमिकलचा भाजीपाला मार्केटमध्ये नेताना पाणी मारलेला असतो, तुम्ही किती वेळा पाणी मारता याला?
हो,
पाणी नाही मारत.
पाणी नाही मारत सर.
मग बिना पाणी मारता चमक येते का?
इथून कुठं पाणी घेऊन जाऊ आम्ही तिथं?
माय
<laughs>
काय बी बोलता राव, बिना पाणी पाणी मारले चमक येते का?
हो एकदम चमक आहे सर.
त्यांना त्यांना पाणीच नाही मिळत ना.
हे तर आता आपण आताच तोडले ना,
दिसते सर, चमक दिसते ना बघा.
हम्म
हे तर झाडावरनच तोडले आपण.
हा, आता काल तोडलेले बघा, बघा चमक
कसं चमक?
हम्म
आताच ते बघा ना त्याची क्वालिटी.
मला तर एवढं अपेक्षित नव्हतं.
हा,
गिलके एक दिवस आड तोडायचो आम्ही, रोज तोडायला लागतंय.
अच्छा,
म्हणजे मला थोडं कंटाळा आला, कसा डोस दिला गेला भाऊ जास्त वाढून.
वाईटच झालं ना.
हे तीन दिवस आड तोडावं लागतं, पण हे एक दिवस आड तोडावं लागतंय मला.
हा, बरोबर.
हम्म आज हे घेऊन जायचे, अं, अं, एक दिवशी वांगे घेऊन जायचे, एक दिवशी गिलक्याचे येऊन जाते घेऊन घेऊन पण रोज गिलके निघतात.
हा हा, बरोबर.
मग ये हे कुठे घेऊन जाऊ?
म्हणजे एक एकर मध्ये तुम्ही म्हणजे शेतकरी थकलेला आज पहिल्यांदा पाहिला भाऊ, पिकाने शेतकऱ्याला थकवलं.
थकवलं.
हां खरी बात आहे सर.
बरोबर आहे, खरं बरोबर आहे.
हे पण एक दिवस आड तोडावं लागतंय सर, रात्रीमध्ये वाढून जातं ते,
अच्छा अच्छा, ओके,
नाहीतर मग तीन दिवस आड तोडा तोडायची ही पद्धत आहे आमची.
बरोबर.
आणि आता एक दिवस आड गिलके एक दिवस आड तोडायची पद्धत आहे.
हा, तुम्ही त्याला खायला जेवढं जबरदस्त दिलंय ते येणारच, त्याची ताकद बाहेर निघतेच आहे.
आणि ते शिलाजीत वगैरे ना सरांनी दिलंय, ते ते भिजवायला टाकलंय.
हा हा,
आता ते वस्त्रगाळ करून बहात्तर तासाचा पिरियड आहे त्याचा.
बरोबर बरोबर.
मग हे बी रोज निघेल मग.
सर एक मला राम सरांचं मोठं व्हायला पाहिजे याच्यामध्ये मला काही इंटरेस्ट नाही.
हा,
जे रिअल परिस्थिती आहे ती सांगतोय मी,
बरोबर
बरोबर आहे, जे प्रत्यक्ष अनुभव तुमचे.
कारण मी मुळात माळी समा समाजामध्ये जन्माला आलो आहे. मला माहिती आहे आम्ही शेतीशी एकदम लहानपणापासून निगडीत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म, हम्म,
पण मला माहिती आहे एक दिवस आड हे तोडावं लागतं,
हम्म.
हा, बरोबर.
हे तीन दिवस आड तोडावं लागतात, पण हे रोजच तोडायला निघाल.
पण आता
<laughs> बरोबर आहे.
आणि मागे राम सरांना भेटूनच त्यांनी एका एकर मध्ये एवढा सगळा
हां हां प्लॉट.
प्लॉट म्हणजे ही ही संकल्पना राम सरांनी
भाजीपाला लावून राम सरांनीच सल्ला दिलेला.
हम्म हो हो
सुचवली होती यांना. बरोबर. मग त्या पद्धतीने तुम्ही हे नियोजन सगळं केलेलं आहे.
हो.
ओके. आजूबाजूचे जे काही शेतकरी मित्र आहे जे गिलक, वांग, भाजीपाला नेतात ते किंवा बनवताय.
हां नाही ते खरं सांगू सर, पहिल्या दोन वर्षामध्ये मला डोकं फिरलेलं म्हणायचे आजूबाजूला शेतकरी, काही बी करत पडत बुवा असं, काही करतो बुवा असं.
हा, अच्छा, हा, अच्छा, ओके,
पण ते मला छंद मला होता, मला माहिती आहे माझं मी काय करतोय ते, त्याचा बेनिफिट आज आहे सर.
बरोबर. आज मिळतोय.
हम्म.
चार वर्षापासून तुम्ही एस सी टी वैदिक वापरताय, मातीमध्ये काही बदल जाणवला का तुम्हाला?
हो सर, हो सर, माती माझी बलवान झाली सर.
माती बलवान झाली.
हो, आता माती माझ्या मातीमध्ये तुम्ही किती कुठेही कोरा गांडूळ निघतो सर डायरेक्ट.
अच्छा, गांडूळ निघतं.
हो
बरोबर आहे. शेतकरी जर गांडुळाचा मित्र झाला तर गांडूळ तुमचा मित्र होणार आहे.
बरोबर,
कारण आपण म्हणतो गांडूळ शेतकऱ्याचा मित्र, शेतकरी गांडुळाचा काय शत्रूच आहे ना.
शत्रू येणार.
बरोबर आहे. म्हणून आपली शेती आता पिकत नाही. मग आता एस सी टी वैदिक वापरून तुम्ही खुश आहात का?
हो सर, खूप खूप हो सर.
खुश आहे, खूप खुश आहे. ओके.
तर अं, आपल्याला इथं मार्गदर्शन कोण करतं सगळ्या पिकांसाठी?
गोसावी सर.
गोसावीकर सर सर करतात.
हो.
सर नमस्ते.
नमस्कार सर. नमस्कार.
अं, शेतकरी मित्रांना जर एस सी टी वैदिक आपल्या दोंडाईच्या परिसरामध्ये वापरायचं असेल तर तुमचं शॉपचं नाव आणि नंबर सांगा.
मी पंकज मंगा गोसावी, अ, गाव घोटाणे, तालुका जिल्हा नंदुरबार आणि फर्मचं नाव आहे Goseva agro and dairy farm, Ghotane.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.